मला सांगते, ओ my God, ज्या लोकांना पैसा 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 आणि पैसाच बोलले नव्हते, वरवर ज्या गोष्टी आहेत ज्या माझ्या नवऱ्याच्या ऑपरेशनच्या वेळेस माझ्या मनाला हर्ट झाल्या होत्या, सांगितलं गेलं व्हिडिओ करायचं बंद कर, पर्सनल लाईफ शेअर करू नको. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, मला आज इम्पॉर्टंट अशा गोष्टीवर बोलायचं आहे जे की मी लास्ट काही व्हिडिओजमध्ये पर्सनल गोष्टी शेअर केल्या होत्या आणि मला कमेंट्स पण आल्या होत्या की तुला कोणी काही बोलणार नाही का, तर मला बोललेलं आहे. तर मी हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये शेअर करते आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि काय कोण काय बोललं आहे ह्याच्यावर मला बोलायचं आहे, मी हे एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. माझा फेस बघा, पिगमेंटेशन माझं खूप कमी झालं आहे, म्हणजे नाहीच असं झालेलं आहे आणि स्किन खूप छान छान झाली आहे. तर तुम्हाला सांगते, मी गेल्या एक दीड महिन्यापासून क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करते, जे की हे आहेत माझ्याकडे. तर ह्या प्रोडक्ट्सने माझ्या स्किनला खूप छान बनवले, हेल्दी बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या स्किनचा मी फोटो ॲड केलेले आहेत बिफोर आणि आफ्टरचे. तर खूप छान रिझल्ट आलेला आहे मला क्युअर स्किनमुळे आणि मी एक दीड महिना झाला हे प्रोडक्ट वापरत आहे. क्युअर स्किन हे एक dermatologist A I based application आहे जे तुम्ही अँड्रॉइड आणि ॲपल फोनमधनं डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड केल्यानंतर ना तुम्हाला तुमचे डिटेल्स फिल करायचे, जसं की नाव, नंबर, एज, सेक्स, त्याच्यानंतर ना तुमचा काय प्रॉब्लेम आहे, जसं की हेअर ट्रीटमेंट आणि स्किन ट्रीटमेंट असते. तर माझा स्किनचा रिलेटेड प्रॉब्लेम होता, सो मी स्किन चूज केलेला. माझा काय प्रॉब्लेम होता तर पिगमेंटेशन. सो आपला काय प्रॉब्लेम आहे तिथे आपल्याला विचारलं जातं, ते आपण तिथे सांगायचं असतं, म्हणजे टाईप करायचं असतं. त्याच्यानंतर ना ए I chat चालू होते जी डॉक्टरांसोबत असते. आपल्या स्किनच्या रिलेटेड काय प्रॉब्लेम आहेत, आपण किती वेळ उन्हात असतो, हेल्थ कशी आहे, हे सगळं विचार विचारतात. त्याच्यानंतर ना ए आयच्या माध्यमातून आपला एक फोटो घेतला जातो, जो फ्रंट फोटो असतो आणि साईड फोटो असतो, ज्याच्यामध्ये आपल्या स्किनच्या रिलेटेड जितके पण काही प्रॉब्लेम आहेत ते डिटेक्ट केले जातात, जसे की माझे केले आहेत, तुम्ही साईडला बघू शकता. तर त्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमवर ते छान असं आपल्याला किट बनवून देतात, जे की आपल्या स्किनला सुटेबल असं असतं आणि आपल्या प्रत्येक एका प्रॉब्लेमवर स्किनच्या आपल्याला सोल्युशन दिलं जातं. म्हणजे ते किट आपल्याला बनवून डॉक्टर बनवून देतात विदिन अ मिनिटमध्ये. तर याला यूज कसं करायचं, तर यूज करायची मेथड पण खूप सोपी आहे.
With tucumã butter apple amino acid. Okay, हे फेसवॉश आहे. ही आहे सनस्क्रीन. तर याच्यामध्ये मिनरल डे क्रीम सनस्क्रीन आहे ही, Biorad spectrum protection with S P F thirty P A plus. तुम्ही विचार करा, आपण जर आपल्या स्किनचा प्रॉब्लेम घेऊन डॉक्टरकडे गेलो, इथे कुठल्याही क्लिनिकमध्ये गेलो तर तिथे पहिली रजिस्ट्रेशन फी असते. रजिस्ट्रेशन वगैरे सगळं पकडून तुमचे चार पाच हजार रुपये तर एकाच वेळेत जातात. मला हे चार प्रोडक्ट फक्त पंधराशे रुपयामध्ये पडले आहेत आणि याचा रिझल्टसुद्धा खूप छान आला आहे. तर कन्सल्टेशन फी नाही कुठली, डाएटसुद्धा त्या ॲप्लिकेशनवर आपल्या स्किननुसार डाएट प्लॅन आपल्याला भेटतो आहे आणि कुठे जायची गरज नाही आहे, फ्री कन्सल्टेशन आहे आणि पंधराशे रुपयामध्ये हे चार प्रोडक्ट येतात आहेत. कुठेही राहत असाल तरी तुमची डिलिव्हरी फ्री आहे. म्हणजे पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला डॉक्टर भेटतोय, तुम्हाला चार प्रोडक्ट भेटत आहेत आणि तुम्हाला डिलिव्हरीसुद्धा फ्री भेटत आहे. मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेला आहे ॲप्लिकेशनची लिंक, तर तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि माझा प्रोमो कोड यूज करू शकता स्वाती हंड्रेड. स्वाती हंड्रेड हा प्रोमो कोड यूज केल्यानंतर ना तुम्हाला हंड्रेड रुपीज ऑफ भेटणार आहे. तो पटकन जावा आणि तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट मागवा, माझा कोड यूज करा स्वाती हंड्रेड. सो गाईज, मस्त भाजी चपाती बनवून दिली आहे सासूबाईंना, म्हणजे भाजी चपाती बनवली आहे. सासूबाई गेल्या आहेत डॉक्टरकडे म्हणजे हॉस्पिटलमध्ये. तर तुम्हाला सांगते, मी आता लास्ट टाईम व्हिडिओज बनवले, ओके, पर्सनल होते, पर्सनल लाईफच्या रिलेटेड होते, खूप सारे असे क्वेश्चन होते ज्याचे मी आन्सर केले होते. सिम्पली मला कुणी मला काही आन्सर विचारले तर त्याच्यावर मी बोलले होते. इतकं पण डीप अजून काही बोलले नव्हते. वरवर ज्या गोष्टी आहेत ज्या माझ्या नवऱ्याच्या ऑपरेशनच्या वेळेस माझ्या मनाला हर्ट झाल्या होत्या, त्याला हर्ट झाल्या होत्या. पै पहिली गोष्ट तर ऑपरेशन झाल्यापासून तो तर एकदम बिनधास्त आणि छान झालेला आहे, जो की मी तुम्हाला मागे सांगितलेलं, तो खूप छान झाला आहे, चेंज झाले त्याच्यात सगळ्या गोष्टी. तो आता टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये नाही राहते वगैरे वगैरे वगैरे. आणि त्याच्यावर पण बेबी बेबी प्लॅन का नाही केलं, परत सासूबाई टोमणे मारतात ते, याच्यावर पण मी व्हिडिओ बनवला. तर मला विचारलं गेलं की सांगितलं गेलं व्हिडिओ करायचं बंद कर, पर्सनल लाईफ शेअर करू नको, काय पोराबाळांचा विचार करा, पर्सनल लाईफ शेअर करू नका, व्हिडिओ व्हिडिओ बंद करा, आता सगळं व्हिडिओ बनवायचे नाहीत.
अजून काय, आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून बोलत नाही आहे का? इतके लोक तुम्हाला सांगते, ओ my God, ज्या लोकांना पैसा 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 आणि पैसाच पाहिजे असतो ना, ते लोकच फक्त पैशाबद्दल बोलू शकतात. आता मी मान्य करते की घराचा विषय होता आणि ते पैशांचा विषय होता, ती मी बोलले तुम्हाला, तो विषय मी मागे सोडून दिला. यार मला जर पाहिजे असती ना, मी तर भांडून घेतले असते, दंगा केला असता मोठा, लय गोंधळ केला असता. माझ्यासारखी हट्टी मुलगी कुठे सापडायची नाही, तुम्हाला सांगते. खूप हट्टी आहे मी आणि ह्या हट्टामध्येच मी माझ्या आयुष्याचे चार वर्ष वायाला घालवलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, जी मुलगी आयुष्याचे चार वर्ष हट्टापायी वायाला घालवते, जी बेबी प्लॅन करत नाही, ती मुलगी पैसे पाहिजे असते तर का नसती भांडली? भांडत बसली असती ना की द्याच पैसे, द्याच पैसे, मला पैसेच पाहिजेत, भांडली असती ना. माझ्यात हिंमत आहे, मी माझी कमवतीये, मी माझं कष्ट करतीये, मी मस्त मजेत आहे. मला पैसा जर पाहिजे असता तर मी डायरेक्ट बोलून घेतला असता. असं रुसून फुगून न बोलून काही केलंच नसतं ना. मी आता तिथे गेली होती ना सासरी, तर मला कॉलवर विचारलं गेलं की का बोलत नाही आहे, आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून तो आमच्यासोबत बोलत नाही आहे का? अरे तुमचा पैसा गेला चुलीत, मला नको पैसा, माझ्याकडे खूप पैसा आहे. देवाच्या दयेने देवाने मला खूप पैसे दिलेले आहेत. खूप म्हणजे असं नाही की मी लय जागीरदार झाले, पण मला जितकं पाहिजे ना, जितकं मी करू शकते माझ्या लाईफमध्ये, मला जे गरजेच्या गोष्टी आहेत, माझी जे गरज भागण्यापुरतं जितकं पण काही आहे तितकं माझ्याकडे आहे. आणि माझ्याकडे जर मला जर पैसा पाहिजे आणि मा मी जर कुठल्या अडचणीत आहे, समजा माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं, आदित्यचं ऑपरेशन झालं, तर पैसे तुमच्याकडे कशाला मागेन मी? मला माहिती आहे तुम्ही पैशाचीच भुकेली आहे, मी तुमच्याकडे नाही येणार पैसे मागायला. I know, असं तुम्ही एखाद्या भिकाऱ्यासारखं ट्रीट कराल ना, मी बा भिकाऱ्यासारखी मागायला पण येईल तुमच्याकडे, पॉसिबलच नाही आहे. मी काही येडी आहे का, दूधखुळी आहे? माझ्याकडे आहेत ना घरचे, माझे काका, मावशी, मामा, माझी मम्मी, पप्पा, सगळ्यात माझा सपोर्ट सिस्टीम माझे आई वडील आहेत. मी त्यांच्याकडनं घेतले असते, तुमच्याकडे कशाला मागितले असते? आणि तुम्ही नाही दिले म्हणून मी का रुसणार तुमच्यावर? काय संबंध आहे ना? म्हणजे बोलताना माणसाने विचार करून बोलावं की पैशासाठी तू आमच्यासोबत बोलत नाही का? अरे काय एक संबंध, काय येईल मी तुमच्याकडे मागायला? मी तर इकडे स्वतःचा जीव गहाण ठेवेन, पण तुमच्याकडे मागायला यायची नाही. माझ्या नवऱ्याला विचारा, पैशाचा विषय असेल ना तर मी किती विचार करून पाऊल टाकत असते आणि किती विचार करून सगळ्या गोष्टी करत असते. त्याला मी किती बडबड करते काही गोष्टींवरनं. कारण काय होतं माहिती आहे का, त्याला ना आता पर्सनल गोष्टी शेअर करायच्या नसतात, मला ते सांगायचं पण नसतं, पण असे ब बोलतात ना लोकं की मग ना माणसाचं इथलं जरा सटकून जातं. पैशासाठी नाही करत कोणी. आता मला नाही सांगायचं बाकीच्या गोष्टी, बट ठीक आहे. माझ्या नवऱ्याला कोणी दिले असतील, त्याने मागितले असतील, तर ते त्या त्यांचा त्यांचा मॅटर आहे, जे ज्या गोष्टी मला माहीत पण नाही आहेत, ज्या गोष्टी मी मला त्याची थोडी पण जाणीव नाही आहे, त्या गोष्टींबद्दल मला बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. ज्याने काय केलं असेल, ज्याला जे काय बोललं असेल त्याला बोला. बरं, लोकांची इतकी घाण मेंटॅलिटी असते, जर एखाद्या घरामध्ये भांडणं काही चालू असेल किंवा छोटासा काही पॉईंट असेल तर ना लोक त्याच्यामध्ये बोटं घालायचं आणि मोठं करायचं काम करत असतात, बाकी काही करत नाही. जे काही मॅटर झाला, जर एखाद्याने आपल्याला समोरून विचारलं ना, आपण जर मन मोकळं करायचं म्हणून सांगाय सांगून गेलो तर ते लोक त्याच्यात अजून बोटं घालून मोठं करत असतात, ते सॉल्व्ह करायच्या मार्गाला लागलेले नसतात. त्याच्यामुळं ना कुणाला सांगायचं नाही, कुणाला काही बोलायचं सुद्धा नाही. आपण आपलं जे पण आहे ते आपण आपलं बघायचं. आणि इतकी मी सयानी झाली आहे, इतकी मी काय काय झालं आहे तुम्हाला काय सांगू, मी झालेल्या गोष्टी सगळ्या सोडून दिल्या ते तर मी इतकी फ्री झाली, इतकी चिली चिल झाली ना. ठीक आहे ना, किती दिवस माणूस जगणार आहे, किती दिवस माणसाचे दिवस असतील हे पण माणसाला माहीत नाही. आज उठलाय तो उद्या उठेल अशीच शाश्वती कोणीच देऊ शकत नाही की मी आज जिवंत आहे उद्या पण जिवंत असेल, असं कोणच नाही करू शकत आहे. त्यामुळे ठीक आहे, मी विचार केला की बाबा ज्या पण गोष्टी झाल्या, कोणी काय बोललं, कोणी कसं ट्रीट केलं, कोणी विचारलं, कोणी नाही विचारलं, कोणी आपला विचार केला, कुणाला आपलं आपल्याबद्दल प्रेम वाटलं, कुणाला आपल्याबद्दल राग वाटला, कोण आपल्याला काय बोलला, कुणी आपल्याला टोचून बोलला, कुणी आपल्याला टोमणं दिला, कुणी आपल्याला कमीपणा दाखवला, तर सगळं सोडून द्यायचं, जे आहे ते हां म्हणायचं आणि सोडून द्यायचं. हां, तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. माणूस पैसा पैसा करून पैसा त्या पैशामुळेच वाईट होतो. समजा एखाद्याकडनं आपण पाच रुपये घेतलेले आहेत आणि ते पाच रुपये आपले जर वेळेत गेले नाहीत किंवा आपण कुणाला पैसे दिलेत की त्या माणसाने पैसे दिले नाहीत, तर आपण आपणच विचार करतो की हां याला पैसे द्यायचे नसतील बरं का म्हणून हा बोलत नाही आहे, किंवा हां हिला पैसे पाहिजे ते ना म्हणून ही माझ्यासोबत चांगली बोलती आहे. पैसा हा एक असा लोकांच्या लाईफमधला वाईट गोष्ट आहे की ज्याच्यामुळे ना नाती तुटतात पण आणि बनतात पण. मला माहिती ना की आता एखादा समजा माझा नवरा कुणासाठी काहीतरी करतोय, खर्च करतोय. आता प्रत्येकाच्या घरामध्ये ना अशी उदाहरणं असतात की ना एक एखादा व्यक्ती ना एखाद्या व्यक्ती व्यक्तीकडे पैसे असेल ना तर तो खर्च करत असतो, एखाद्याकडे नसतात रे बाबा म्हणून तो नाही करत खर्च. जर जो आता मला माझ्या माझंच उदाहरण सांगते, समजा मला माझ्या चुलत्यांनी, माझ्या काकाने, मावशीने काही दिलं गिफ्ट, पैसे, म्हणजे काहीतरी आहे, दिवाळी आली, माझ्या मामांनी मला कपडे घेतले, हां मामा चांगला आहे हा, माझ्या मोठ्या मामा छोट्या मामाने मला दिवाळीला कपडे घेतले, ओके. आणि माझ्या मोठ्या मामाने मला दिवाळीला कपडे नाही घेतले. लहानपणापासून प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार माणूस वागत असतो. जर एखाद्याचं जरा चांगला असेल तर तो करतो सगळ्यांना, एखाद्याचं थोडं कमी असेल तर तो सगळ्यांना नाही करू शकत, तो त्याचाच भागू शकत नसतो कधी कधी, ठीक आहे. माझ्या छोट्या मामाने मला कपडे घेतले, मी खुश झाले, हा माझा छोटा मामा चांगला आहे, माझ्या छोट्या मामाने मला कपडे घेतले, माझ्या छोट्या मामाने मला हे केलं, माझ्या छोट्या मामाने ते केलं. तेच आपण बोलताना विचार करतो किंवा बोलतो, लगेच बोलून देतो, हे माझा मोठा मामा काहीच करत नाही आहे माझ्यासाठी, माझा मोठा मामाने मला काहीच घेतलं नाही, माझा मोठा मामा मला कधी काही घेतच नाही, माझ्या मोठ्या मामाने असं केलं, माझा मोठा मामा तसा. स्वतःचंच उदाहरण मी देतीये, दुसरं कुणाचंच उदाहरण देत नाहीये, कारण परत दुसऱ्यांचं कोणाचं उदाहरण दिलं की त्यांना वाटतं की पर्सनल लाईफ शेअर करते. मी माझंच उदाहरण देते. माझ्याच दोन मामांमध्ये कंप कम्पॅरिझन केलं जातं, केलं गेलं, मी सुद्धा केलं. तर त्या मामाची पण काहीतरी मजबुरी असेल, त्या मामाचं पण काहीतरी असेल ना की त्याला जमत नसेल, त्याच्या मागे काही प्रॉब्लेम असतील, त्याची तेवढी ऐपत नसेल म्हणून त्याने केलं नसेल. असंच नाही की त्याच्याकडे भरमसाठ पैसा पडू नये आणि मग त्याने केलं नाही आहे. त्याच्याकडे असतं तर त्याने केलंच असतं. प्रत्येक माणसाची सिच्युएशन, टाईम हे सगळं पैशावर डिपेंड असतो. जेव्हा त्याच्याकडे पैसा येतो तेव्हाच तो समोरच्याला काहीतरी देऊ शकतो. जर तो स्वतःचं भागवायला सुद्धा त्याला पैसे पुरत नसतील तर तो समोरच्या माणसाला पैसा देऊन किंवा त्याला काही गिफ्ट देऊन त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन समोरच्याला आनंद नाही देऊ शकत. पॉईंट म्हणजे काय आहे की पैसा, ज्याच्याकडे पैसा आहे तो समोरच्याला काही पण घेऊ शकतो, काही पण देऊ शकतो. आणि माणसं तुम्हाला सांगते इतकी बेकार आहेत, इतकी मेंटॅलिटी वाईट आहे लोकांची. जो माणूस आपल्यासाठी काहीतरी करतो त्याच माणसाला चांगलं म्हणतात, जो माणूस आपल्यासाठी काही करत नाही ना त्याला नाही म्हणत. स्वतःचंच उदाहरण देते मी, माझ्या छोट्या मामाला छोटा मामा छोटा मामा छोटा मामा चांगला म्हणून मीच चांगली बोलते, आणि मोठा मामा हां ठीक आहे, मोठा मामा नाही काही करते, मोठा मामा असा मोठा मामा तसा. मी स्वतःच बोललेली आहे, माझंच उदाहरण आहे. लहानपणापासून मी बघितलेलं आहे की मोठ्या मामाने नाही दिवाळीला कपडे घेतले, छोट्या मामाने कायम घेतले. छोट्या मामाने जर घेतले नसते तर छोटा मामा पण वाईट असता. म्हणजे छोटा मामाने छोटा मामा पण असा आहे, दोन्ही मामा चांगले नाही आहेत. छोट्या मामाने केलं, जेव्हा जे गोष्ट पाहिजे ती दिली आहे. माझ्या मम्मीला रक्षाबंधनला छोटा मामा माझी साडी घेऊन यायचा, मोठा मामा माझा फक्त शंभर रुपये किंवा एक पीस द्यायचा किंवा एखादी छोटी गोष्ट द्यायचा किंवा कधी तसंच त्या गोष्टी झाल्या पण नाही. याचा अर्थ आपला भाऊ आपल्याला गिफ्ट, एक भाऊ गिफ्ट देतो म्हणजे तो चांगला आणि दुसरा भाऊ देत नाही म्हणजे तो वाईट आहे का? नाही. माझी आई तर इतकी समजूतदार आहे, इतकी शांत आहे, इतकी साधी भोळी आहे ना ती, की तिला ना कुणी काही पण बोला, कुणी काही पण द्या नका देऊ, तिचं काही नसतं. माणसाचं प्रेम हे समान पाहिजे. जो काही करतो, जो काही नाही करत आहे, ह्या गोष्टी बाजूला ठेवून आपली नाती किती इम्पॉर्टंट आहे, आपले गोष्टी किती इम्पॉर्टंट आहे, आपली माणसं किती इम्पॉर्टंट आहेत. आपल्याला जेव्हा आपल्याकडे एखाद्याकडे जे जेव्हा काही नसेल तेव्हा त्याला कसं ट्रीट केलं जातं आणि त्याच्या मनावर कसा परिणाम होतो हे जेव्हा आपल्यासोबत घडतं तेव्हाच माणसाला कळतं, तोपर्यंत माणसाला कधीच कळत नाही. उदाहरण द्यायचं, माझ्या ठीक आहे, माझा मामा, मोठ्या मामाने काही केलं नाही कारण त्याच्याकडे नव्हते. आता माझे पप्पा माझे पप्पा शेतकरी होते, ठीक आहे. माझे पप्पा शेतकरी होते. माझे दोन्ही काका, माझे दोन्ही चुलते श्रीमंत होते. माझे एक चुलते आहेत ते इंजिनियर होते आणि खूप छान मोठ्या कंपनीमध्ये छान पेमेंट घेत होते. माझे त्याच्यापेक्षा जे मोठे चुलते आहेत, सगळ्यात मोठे चुलते, ते सुद्धा चांगल्या कंपनीत जॉबला होते, त्यांना सुद्धा चांगली पेमेंट होती. मग ते काय करायचे, त्यांच्या बहिणींना असू दे, बाकीच्या नातेवाईकांना असू दे, ते त्यांना ज्या जी वेळ आहे, जी गोष्टी असतात ज्या डेली लाईफमध्ये आपल्या आपण एकमेकाला करत असतो, त्या सगळ्या गोष्टी करायचे. आणि माझे पप्पा नव्हते करत. माझे पप्पा करत नव्हते ना, तर मी लहानपणापासून अनुभवलेला आहे की माझ्या पप्पांना कमी दर्जा दिला जायचा, माझ्या पप्पांना कमी विचारलं जायचं, माझ्या पप्पांना कमी गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व केलं जायचं, कारण का तो गरीब आहे, तो कोणाला काही करत नाही. म्हणजे असं सिच्युएशन असतात की माणसं पैसा बघून सगळ्या गोष्टी करत असतात. तर तो विषय वेगळाच आहे की मी कुणा कुणी मला पैसे दिले नाही म्हणून मी कुणाशी बोलत नाही, ही गोष्टच नाही आहे. काहीतरी गोष्टी असतात माणसांना खटकतात, माणसांना वाटतं की आपली माणसं आपल्या माणसांना जोडायला मदत करतील, ती माणसं ती जोडायचं सोडून ते ताणायचा विषय चा चालवतात. त्या माणसांना जर आमच्याबद्दल, माझ्याबद्दल काही वाटत नाही आहे, माझ्या नवऱ्याबद्दल काही वाटत नाही आहे, तर मी कशाला कुणाला काही विचारेन ना, मी नाही बोलणार परत. आणि मी कधीच कुणाला स्वतःहून फोन करत नाही. म्हणजे ठीक आहे, मी काही काही गोष्टी ज्या गोष्टीला फोन करायचा आहे, समजा कोणी आजारी पडलं, समजा कुणाचं काही ॲक्सिडेंट झाला, समजा कुणाचं काही मोठं झालं आहे, काही सण असेल वगैरे, तेव्हा मी बोलू बोलते. मी स्वतःहूनच सारखं सारखं कुणाशी नाही बोलू शकत ना, तुम्ही पण बोला, मग मी बोलेल. आणि ज्या पण गोष्टी आहेत त्या तुम तुमच्या मुलाबद्दल म्हणजे माझ्या नवऱ्याबद्दल आहेत. ज्या गोष्टी काही गोष्टी माझ्या कानावर पण नाही आलेल्या नाही आहेत, ज्या गोष्टींचं काही हे पण नाही आहे, त्या गोष्टीवर जर मला बोलल्या जात असतील तर का मी ऐकून घेईल? बिलकुल ऐकून नाही घेणार. बरं तुम्हाला सांगते ना, ह्यांची ना लय घाण सवय आहे, त्यांना ना मॅनेजमेंट हा प्रकार त्याच्याकडनं होत नाही आहे. फक्त काय रागानं समोर बसली आहे वाघीनं, माझ्यासमोर बसला आहे माझा नवरा आदित्य आणि ना तो ना मॅनेजमेंट नाही आहे त्याची. तर त्याचं ना होतं असं की कुठली पण गोष्ट असेल ना नाही होत, बट तरी ठीक आहे, आता त्याच्याकडे चांगले पैसे वगैरे येतात, मॅनेजमेंट नसली तरी पण त्याचं मॅनेज होऊन गेलं, होऊन जातं. बट इथून मागे नव्हतं असं. तर सगळ्याच गोष्टी खूप खडतर आणि बेकार सिच्युएशनमधून पुढं आलेली आहे. आणि ना मला मी ह्या गोष्टींसाठी मी कुणाकडे जात नाही, मी कुठे येत नाही, मी काही बघत नाही. तर पैसा असेल तर जाईल येईल, पैसा असेल तर बघेल. आता मी जाते माझ्या माहेरी जास्त, तर माझं माहेर इथून फक्त मला दीड दोन तासाचं आहे. त्यात पण मी टू व्हीलरवर जास्त जाते. फोर व्हीलर गेल घेऊन गेली तरी मला जे काहीतरी इम्पॉर्टंट काम असतात, कुणाचा दवाखाना असतो. बरं मी माहेरी जाते तर माझं ते क मला ते करावंच लागणार आहे, कारण माझा भाऊ स्पेशल चाइल्ड आहे. हीच गोष्ट प्रत्येक वेळेस प्रत्येकाला सांगणं गरजेचं नसतं आणि प्रत्येकाने ते समजून पण घेतलं पाहिजे. पण लोकं समजून घ्यायच्या ह्याच्यात नसतात की माहेरी जाते माहेरी जाते, अरे का जाते, तीच त्या घरातला मुलगा आहे तर ती जाणारच ना. उद्या तिच्या बापाने जर तिला प्रॉपर्टी दिली तर निवांत असन, वाव प्रॉपर्टी भेटली, येस. मग ते त्यांच्यासाठी मी काही करू शकत नाही का? काही करायला नको मी? जर त्यांची तब्येत खराब होती तर मला जावंच लागणार, त्यांना काही गरज पडली मला जावंच लागणार. मीच जर करता धरती असेल त्या घराची तर मला सारखं सारखं तिथे जावंच लागणार ना. सो एकच विषय होता, एका व्यक्तीने मला विचारलं होतं की पैसा दिला नाही म्हणून तू बोलत नाही आहे का? आणि एक व्यक्ती असं होतं की पर्सनल लाईफ शेअर करू नको, व्हिडिओ बनवायचे बंद कर. व्हिडिओ बनवायचे बंद केले आणि व्हिडिओमधनं जर मला पैसे भेटत असतील, मी जर माझं इंस्टाग्राम किंवा यूट्यूबमधनं मी माझे पैसे कमवून जर मी माझी लाईफ सेट केली असेल तर मी तुमच्या सांगण्यावरून व्हिडिओ बनवायचे बंद करेल का? मी माझ्या सोशल मीडियावर इतकं काम केलं आहे की त्या सोशल मीडियामुळं, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आज मी स्वतःची कार घेऊ शकले. आज मी जे पण चांगली लाईफ जगतीये, जे पण काय करतीये ते सगळं ह्या व्हिडिओजमुळं करतीये. माझ्याकडे दुसरा कुठलाच सोर्स नाही आहे. मी जॉब करत असेल तरी पण माझ्या जॉबचा पेमेंट तितका नाही आहे की जितकं काही मी लोकांसाठी काही करू शकते किंवा मी स्वतःसाठी काही करू शकते एक्स्ट्राचं. मी फक्त खाणंपिणं करू शकते. माझ्या नवऱ्याचा पण पेमेंट आत्ता वाढला आहे, नाही तर त्याचा पण पेमेंट इतका नव्हता की तो काही करू शकेल, तो कुठं जाऊ शकेल, कुठे येऊ शकेल. आणि अशा बाकीच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की ज्या मला माझ्या सोशल मीडियामुळं मला भेटल्या आहेत. मला इज्जत भेटली आहे, मला लोकं ओळखतात, मला ज माझ्यावर लोकं असं प्रेम दाखवतात, लोकं भेटतात आम्हाला दोघांना आणि त्यांचं प्रेम इतकंच बाद झालं, काय पाहिजे अजून? हे सगळे ह्या व्हिडिओजमुळंच होतं आहे. आणि व्हिडिओज बनवायचे बंद करू? Not possible.
हेच होतं, बाद झालं गाईज, खूप झाले. म्हणजे मी बोलायला लागले ना, एखादा विषय बोलायला लागले की त्याच्यावर माझ्याकडे खूप बोलायला असतं. मी इतकी बालिश हे करून विषय सोडून द्यायचा प्रयत्न करत असते ना की हां ठीक आहे, हां मला नाही बोलायचं ह्या गोष्टीवर, त्या व्यक्तीला मी तिथल्या तिथं उत्तर पण देऊ शकले असते, मोठं भांडण पण झालं असतं. भांडण झालं असतं की यांना फक्त भांडायचंच असतं, हे फक्त भांडणं करतात, हे नवरा बायको फक्त भांडणं करायला येतात, असं परत पण ऐकायला जर आलं तर मग काय उपयोग आहे. हां ठीक आहे ना, काय बोलायचं ते बोला जरा, तुम्हाला काय विचार करायचा आहे तो विचार करा, मला काही फरकच पडत नाही असं हां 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 करून आपलं सोडून द्यायचं. नाही तर भांडायला बसलं तर भांडतच बसेल मी, लय भांडखोर आहे मग तशी पण मी, एकदा लागले की नादाला लागत ना नादालाच लागत असते. नाही भांडायचं आहे मला, विषय सोडून द्यायचे. विषय धरायची खूप घाण सवय आहे मला, ते विषय धरूनच चार वर्ष व्हायला घालवलेत मी, आता नाही करायचे मला, मी टाकून दिले सगळं. तर काय सॉरी, बाय बाय बाय. खूप मोठा ब्लॉग झाला आहे माझा आणि ना मला ऑफिसला जायला लेट झालेलं आहे. अजून जर काही असेल ना तर नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की बोलेल मी. तर आता मी करते ब्लॉग एंड. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या आणि आगाऊ वाटले असेल तर मी आगाऊ आहे हे मी सगळ्यांना सांगते. आणि मी इथे आजूबाजूला सगळ्यांना माहिती आहे की किती आगाऊ आहे, खडूस आहे मी. जितकी बालिश आहे ना तितकीच मी आगाव आहे. म्हणजे माझा ना दुसरा दुसरी बाजूच नाही आहे. एक बाजू ना मी खूप बालिश आहे, मी इग्नोर करते, हसी मजाक करते, सगळं सोडून देते, सगळ्यांना हसवायचं पण काम करते. दुसऱ्या बाजूला मला राग आला ना मला काही सुचत नाही आणि ना मग माझ्या डोक्यात जितकं काही असेल ना तितकी भडास निघत असते. हसणारा प्रत्येक माणूस हा काय बोलतात आतून हॅप्पीच असतो आणि किंवा त्याला काही त्रासच होत नाही असा नसतो. त्याच्या पण मनात प्रत्येक गोष्ट राहत असते, तो बोलत असतो. ठीक आहे, जाऊ दे गाईज, सोडून दिले मी तसं पण सगळं. पण मला खूप वाईट वाटलं की पैशासाठी बोलत नाही, म्हणजे ए बोलायचं काही हेच नव्हतं, पॉईंटच नव्हता. ठीक आहे, चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय.